आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. श्रीमती सुधाताई कांबळे यांना आदर्श माता पुरस्कार प्रदान. सामाजिक सेवाभावी संस्था आदर्श फाउंडेशनच्या वतीने सालाबादप्रमाणे पर्सन ऑफ the year दोन हजार पंचवीस पुरस्काराचे वितरण श्री छत्रपती शाहू स्मारक भवन येथे आयोजित करण्यात आले होते. विविध मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी आपले हॅलो प्रभातचे प्रतिनिधी सचिन कांबळे यांच्या आई यांना पर्सन ऑफ the year दोन हजार पंचवीसचा पुरस्कार श्रीमती सुधाताई वसंत कांबळे यांना देण्यात आला. त्यांच्या जीवनाची यशोगाथा, त्यांनी एका दिव्यांग व्यक्तीबरोबर विवाह करून आपल्या आईच्या आशीर्वादाने, आधाराने पतीच्या खांद्याला खांदा लावून आपला संसार अतिशय सुंदर करून दोन उच्च दोन मुले उच्च शिक्षण घेऊन सुरळीत आहेत. एक मुलगा शिक्षक आहे, दुसरा एक खाजगी कॉलेजमध्ये कामगार विभाग प्रमुख आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी आमदार भगवानराव साळुंके, माजी खासदार श्री निवेदिता माने वहिनी, श्रीमती नेत्रदीपा पाटील, श्री शिवाजी सुतार, श्री रवींद्र रायकर, बाळासाहेब लोहार, डॉक्टर दगडू माने, श्री विलास आगरे, सुदामराव गायकवाड, संस्थापक विजय लोहार, सौ वनिता लोहार, कुमारी सानिका लोहार इत्यादी उपस्थितीत होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजयोगिनी चोरडिया, स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर दगडू माने यांनी केले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.